त्यांचं कशाप्रकारे प्रतिसाद वाढत चाललं आहे काय झालं होतं एक वर्ष दीड वर्ष आम्ही संपर्कात कमी आता संपर्कात परत चाललो आहे माणसं परत आयाशी पागलगड कुठं गेला नव्हता माणसं कुणी कुठं हल्लं नाही काय नाही मामांची माणसं आयाशी जागेवर हो आहेत फक्त त्यांच्यापर्यंत पोचणं संपर्क साधणं एवढंच महत्त्वाचं आणि जस जेवढं जेवढं म्हणजे प्रत्येक सभा उत्तर उत्तर दिशेनंच चाललेली आहे प्रत्येक सभेला प्रतिसाद वाढत चालला भाषणा म्हणून आदिनाथ कारखाना मकाई कारखाना याच्याविषयी सुद्धा उल्लेख केलेला आहे महागलकाचा म्हणजे त्यामुळे कुठेतरी इतर ती लागली होती अशा प्रकारे कुठेतरी चर्चा होती त्यातून तुम्ही एक मार्मिक शब्दातून ते सर्व स्पष्टीकरण दिले याविषयी काय सांगतात कारखाने हे महाराष्ट्रातच अडचणीत आहे साखर कारखानदारी एकंदरीतच अडचणीत आहे उत्पन्न आणि खर्चाच्या अडचणी याच्यामुळं ताळमेळामुळं सगळ्याच संस्था अडचणी मकाई आधीनाथ अफवाद नाही तुम्हाला थोडी स्ट्रॅटेजी बदलली का आक्रमक तर मकाई असेल किंवा आधीनाथ असेल या संदर्भात बादलघाटाकडून जास्त स्पष्टीकरण किंवा उत्तर प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न कधी झाला नव्हता यावेळी मात्र तुम्ही स्वतः आक्रमक होत आहे याचं कारण एवढंच की आत्तापर्यंत वर्ष दीड वर्ष मकाईची चिनी थकलेली असल्यामुळे आमचीच माणसं थकली होती सर त्या माणसांना आम्ही काय बोलावं किंवा राज आम्ही राजकारण आमच्या डोक्यामध्ये नाहीच तालुक्याचे म्हणजे मतदारसंघाचे आणि कारखान्यांचे प्रश्न कारखाने सक्षम करणे हेच आमचं एकमेव ध्यास त्यामुळं हे दिनी थकल्यामुळं आम्ही माणसांमध्ये येत नव्हतो किंवा राज्यकर्त्यांना आम्ही उत्तरं देत नव्हतो माणसं टीका करत नाही आम्ही उत्तर कुणाला दिलं नाही हां आता आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली कारखाने आपल्या कारखान्याचे दिनही गेलेले आहेत आपल्या अडचणी दूर झाल्यात अजून पुढे दिवस चांगले येणार आहेत कारखान्यांसाठी त्यांच्या माध्यमातून आता आम्हालासुद्धा बळ भेटलेलं आहे आम्हालासुद्धा पाठबळ त्यांचा आहे आणि एवढा चांगला गॉडफादर असताना आम्हाला निश्चित काम करायला चांगलं वाटतं आहे माणसांमध्ये जायला चांगलं वाटतं आहे मला एक ठाम विश्वास आहे की गट कुठंही गेलेला नाही गटाची माणसं कुठंही गेली नाही प्रतिसाद मी बघतोय वाढत चालला आहे अजून तरी फक्त आमच्यावरच चालू आहे ज्यावेळेला रश्मी दिदी परत एकदा सक्रिय होतील त्यावेळेला या तुटीनं वाढ होणार आहे गेल्या दहा वर्षापासून बागलघाटाला म्हणजे दोन पंचवार्षिकमध्ये बागलघाटाला विधानसभेमध्ये कोणके कोण पावणी मिळालेली आहे यावेळेस बागलघाटाचं नाव विधान परिषदे विधानसभेमध्ये विधानसभेलाच बागलगट सामोर कार्यकर्ता वारंवार विधानसभा लढण्याचं घोषित करतात याबाबत भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवारीबाबत झालं त्याच्या बाबतीत मी आत्ताच भाष्य करू शकत नाही आमच्या नेत्यांच्या सोबत आमची काय त्याबाबतीत चर्चा झाली नाही पण काय झालं आहे करमाळा तालुक्यामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण केला गेला गैरसमज पसरवला गेला आहे की इतर बागलगट अडचणीत आहे बागलगट तीन नंबरला आहे बागलगटाची विधान परिषदेवर निवड होईल विधानसभेतून त्यांची माघार होईल यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा असा प्रकारचा अशा कुठल्याही बोलतापांना माझ्या सर्वच सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की अशा बोलतापांना बळी न पडता बागलगट हा मामांच्या नावावर चालणारा गट आहे यंदाच्या विधानसभेमध्ये आम्ही माध्यम आहेत फक्त दिगंबरराव बागल नाव ना हे विधानसभेमध्ये दाखवणं हे आमचं काम आहे आमचं कर्तव्य आहे आणि निश्चितपणे या तालुक्याला ते दिसत कुठल्या मुद्द्यावर इलेक्शनला प्रश्न मला तेच वाईट वाटतं की तुम्ही हे जे विचारता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आमदारकीला गट सामोरे जाणार गेले दहा वर्ष झालं पंधरा वर्ष झाले मुद्दे तेच आहेत गेले दहा वर्ष झाले तर मी बघतो तेच आहे कुठला होईल बाबा ज्याद्वारे अनेक मुद्दे रेटेवाडी उपसा सिंचन योजना आहे वडशिवणे उपसा सिंचन योजना आहे पांढरेवाडीच्या तलावातून गारगाव पाडळी ह्या भागाला पाणी देणं आहे हे हायवेचं जातेगावपासून टेंबुर्पर्यंतच्या हायवेचा प्रश्न आहे एमआयडीसीचा प्रश्न आहे अनेक मुद्दे आहेत म्हणजे एकच मुद्दा असा नाही आणि हे मुद्दे जुने जे होते तेच मुद्दे आहेत